अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. मिरज-बोलवाड रस्त्यावरील ओढ्याच्या संरक्षक भिंतीच्या बांधकामाचा शुभारंभ माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभहस्ते रविवार दिनांक 27 रोजी सकाळी करण्यात आला. या संरक्षक भिंतीसाठी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी 1,96,40,000 रुपये मंजूर करून आणलेत. या ओढ्यावर संरक्षक भिंत बांधण्यात यावी अशी नागरिकांची अनेक दिवसांपासून मागणी होती. आमदार खाडे यांनी ही मागणी पूर्ण केली असल्यानं नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. या संरक्षक भिंत बांधकाम शुभारंभ कार्यक्रमात सुरेश बापू आवटी, माजी नगरसेवक संजय मेंढे, माजी नगरसेविका बबिता मेंढे, माजी नगरसेवक करण जामदार, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, भाजप जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे, संभाजी नाना मेंढे, रमेश मेंढे, आप्पा झांबरे, महेश धायरे, ज्योती कांबळे, अनिता हारगे, अनघा कुलकर्णी, उमेश हारगे, योगेंद्र थोरात यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते व परिसरातील प्रतिष्ठित नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.